Hello friends, welcome to Bright Future Classes या आपल्या युट्यूब चॅनल मध्ये मित्रांनो मी शुभम पाटील तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इयत्ता आठवी कविता सहावी असा रंगारी श्रावण याचा संपूर्ण स्वाध्याय. चला तर मग मित्रांनो बघूया पहिला प्रश्न. खालील चौकटी पूर्ण करा. कवीने श्रावण महिन्याला दिलेली नावे हे यात आपल्याला सांगायचे आहे मित्रांनो. बघूया याचं उत्तर. रंगारी, चित्रकार, कलावंत. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न. प्रश्न तयार करा. श्रावण हे उत्तर येईल असा प्रश्न तयार करायचा आहे मित्रांनो. बघूया याचं उत्तर. सृष्टीला नटवणारा रंगारी कोण? आ इंद्रधनुष्याचा बांध हे उत्तर येईल असा प्रश्न तयार करा. बघूया याचं उत्तर. श्रावणाने कोणता बांध नभाला घातला आहे? बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न. प्रश्न तिसरा, अर्थ लिहा. बघूया याचं उत्तर. रंगारी रंग देण्याचे काम करणारा, सृष्टी निसर्ग, झुला झोका, खेळगा खेळगडी. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न. प्रश्न चौथा, आकृती पूर्ण करा. श्रावण महिन्याची विविध रूपे हे यात आपल्याला सांगायचे आहे मित्रांनो. बघूया याचं उत्तर. जागोजागी चित्रांची पंगत मांडतो, ऊन पावसाचा खेळ खेळतो, रिमझिम सरींची गाणे बोलतो, निसर्ग हिरवागार होतो. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न. त्याआधी मित्रांनो जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब या बटनावर क्लिक करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न. प्रश्न पाचवा, स्वमत. जागोजागी चित्रांचीच त्यानं मांडली पंगत या ओळीतील कवीची कल्पना तुमच्या शब्दात स्पष्ट करायची आहे. बघूया मित्रांनो याचं उत्तर. कवी ऐश्वर्य पाटेकर यांच्या असा रंगारी श्रावण या कवितेत श्रावण महिन्याच्या मनमोहक रूपांचे वर्णन केलेले आहे. आषाढ महिन्यानंतर श्रावणाचे सुंदर रूप आपल्याला पाहायला मिळते. कधी आभाळ मेघांनी झाकून जाते तर कधी लखलखीत ऊन पडते. श्रावणातील बसणाऱ्या पावसांमुळे डोंगर हिरवेगार होतात, आकाशात इंद्रधनुष्य फुलते. दरी, डोंगर, ओढे, आकाश या ठिकाणी निसर्गाची विविध रूप पाहायला मिळतात, ती चित्रांसारखीच वाटतात. असे निसर्गाचे रंगीबिरंगी मनमोहक रूप पाहणं कवीला वाटते की श्रावणाने जागोजागी चित्रांची पंगत मांडली आहे. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न. नागपंचमी आणि गोकुळाष्टमी या सणांच्या कवितेतून व्यक्त होणारा संदर्भ तुमच्या शब्दात लिहायचा आहे. बघूया मित्रांनो याचं उत्तर.
नागपंचमी व गोकुळाष्टमी हे सण श्रावण महिन्यात साजरे केले जातात. नागपंचमीला स्त्रिया नागाची गाणी गातात, नागाला भावासारखा रक्षक मानतात व त्याची पूजा करतात. याचा संदर्भ देताना कवी म्हणतात, श्रावण मुलींसाठी झाडावर झोके बांधतो, त्यांना झुलवतो. तसेच श्रावण मुलींच्या नागपंचमीच्या गाण्यांना नादमय लय देतो. गोकुळाष्टमीला मुले गोविंदा रे गोपाळा असे म्हणत गोपाळकाला खेळतात. याचा संदर्भ देताना कवी म्हणतात, श्रावण मुलांमध्ये खेळण्यासाठी खेळगा होतो, ओलेचिंब होऊन मुलांसोबत दहीहंडीचा खेळ खेळतो, त्यामुळे आजूबाजूचे वातावरण गोकुळमय होऊन जाते. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न, कवितेतून व्यक्त झालेला रंगारी श्रावण तुम्हाला का आवडला हे तुमच्या शब्दात यात सांगायचं आहे मित्रांनो. बघूया याचं उत्तर. कवी ऐश्वर्य पाटेकर यांच्या असा रंगारी श्रावण या कवितेत श्रावण महिन्याच्या मनमोहक रूपांचे वर्णन केलेले आहे. श्रावणात डोंगर हिरवेगार होतात, ऊन पावसाचा खेळ चालू असतो, आकाशात इंद्रधनुष्य पाहायला मिळते, रानावनात रंगीबिरंगी फुले उमललेली असतात, निसर्गातील विविध रूपे चित्रांसारखीच वाटतात. तसेच याच काळात अनेक सण येतात, त्यामुळे आनंदाला उधाण आलेला असते. नागपंचमीला झोके खेळणाऱ्या मुलींच्या गाण्यांना श्रावण नादमय लय देतो. गोकुळाष्टमीला गोविंदा रे गोपाळा असे म्हणत दहीहंडीच्या खेळात लहान मुलांसोबत श्रावण सामील होतो. असा या कवितेतून व्यक्त होणारा रंगारी श्रावण मला खूप आवडतो. मित्रांनो, आज आपला असा रंगारी श्रावण याचा स्वाध्याय या ठिकाणी कंप्लीट झालेला आहे. जर का तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसणार तर सबस्क्राईब या बटनावर क्लिक करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ आपल्या सर्वांपर्यंत पोहोचतील. Thanks for watching this video friends.